राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त रुग्णांना फळे वाटप. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला 25 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल शिरोळ तालुका राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं नरसिंहवाडी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात रुग्णांना फळे वाटून वर्धापन दिन साजरा करण्यात आला. या प्रसंगी कुरुंदवाड शहर राष्ट्रवादी शहर शरदचंद्र पक्षाचे शहराध्यक्ष तानाजी आलासे, अर्षद बागवान, संदीप बिरनगे, दस्तगीर जमादार, आयुब मानगावे, दिगंबर सकट, ऋत्विक आवळे, सतीश देसाई, किरण पाटील, सुमेध कडाळे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
वाडी प्राथमिक आरोग्य केंद्रात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या 25व्या वर्धापन दिनानिमित्त या ठिकाणी रुग्णांना फळं वाटप करण्यात आलेली आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामार्फत आज जे काही रुग्ण या रुग्णालयात, प्राथमिक आरोग्य केंद्रात ॲडमिट होते, त्या सर्वांना फळं वाटप, औषधं वाटप अशा प्रकारचा हा कार्यक्रम करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे पक्षामार्फत वर्धापन दिनसुद्धा आज या ठिकाणी सादर करण्यात आलेला आहे.